केंद्राला कांद्याची धास्ती कायम. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीत कांदा उत्पादक शेतकरी सरकारला फोडणार घाम. जाणून घेऊ सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, हे आपलं नवीन चॅनल आहे, त्यामुळे आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार, वाणिज्य व अर्थ मंत्रालयाने गेल्या एक वर्षात कांदा प्रश्नी हस्तक्षेप केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले होते. सरकारने देशांतर्गत कांद्याची उपलब्धता व स्वस्त दरात कांदा विक्री दोन उद्देश ठेवून हे निर्णय घेतले. काही दिवसापूर्वी कांदा निर्यात शुल्क वीस टक्क्यावर आणून किमान निर्यात शुल्क रद्द केले. मात्र केंद्र सरकारला कांद्याच्या उपलब्धतेची धास्ती कायम असून केंद्राच्या पथकाने गुरुवारी सव्वीस तारखेला नाशिक जिल्ह्यात रब्बी उन्हाळ कांद्याची उपलब्धता व खरीप लागवडीची स्थिती याबद्दल माहिती घेतली. कांदा पट्ट्यात लोकसभेच्या निवडणुकीत केंद्र सरकारला शेतकऱ्यांनी दणका दिला. काही राज्यांच्या आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुरुवारी विविध ठिकाणी भेट देऊन मागील पाच वर्षाचा कांदा आवक व उपलब्धतेचा कल समजून घेतला. चांदवड तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी व कांदा चाळीला भेटीही दिल्या. लासलगाव बाजार समितीला भेट देऊन संचालक मंडळ, प्रशासन, कांदा उत्पादक व व्यापाऱ्यांशी चर्चा केली. पथकात कृषी आणि शेतकरी कल्याण विभागातील पणन विभागाचे अतिरिक्त अर्थ सल्लागार कविरासन सर के, विपणन व तपासणी संचालकाच्या अधिकारी Sonali Bagade, N H R D एफचे सहाय्यक संचालक डॉक्टर सुजय पांडे, पणनच्या नाशिक विभागीय कार्यालयाचे उपसरव्यवस्थापक एस वाय पुरी, बहादूर देशमुख, जगदीश पाटील, सुधाकर पवार यांचा समावेश होता. मुंबई बाजार समितीचे सदस्य जयंत होळकर यांनी केंद्राने हस्तक्षेप करू नये, तसेच कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क तत्काळ कमी करून कांदा निर्यातीसाठी व्यापाऱ्यांना वाहतूक अनुदान द्यावे, कांद्याची आधारभूत किंमत निश्चित करून विशिष्ट दरावर कांद्याची विक्री झाल्यास निर्यातीवर कोणकोणत्या प्रकारचे बंधने लावावीत यासंदर्भात दीर्घकालीन धोरण निश्चित करावे अशी मागणी केली आहे. बाजार समितीचे सदस्य व कांदा निर्यातदार प्रवीण कदम आणि मनोज जैन यांनी केंद्र शासनाकडून वेळोवेळी कांदा निर्यातीवर लादण्यात येणाऱ्या प्रतिबंधामुळे कांदा व्यापाऱ्यांना येणाऱ्या अडचणीसह कांद्याचे धोरण ठरवण्यासाठी आगामी काळात केंद्र शासनाने त्या त्या राज्यातील कांदा उत्पादक क्षेत्रातील संबंधित प्रतिनिधींची समिती गठीत करून त्यांच्याशी वेळोवेळी चर्चा करावी असे सुचवले. यावेळी शेतकरी प्रतिनिधी संदीप दरेकर, बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे, सहसचिव प्रकाश कुमावत, सहाय्यक सचिव सुरेश विखे, सुशील वाढवणे, पंकज होळकर, संदीप होळकर, राहुल शेजवळ, गणेश आहिरे, सचिन वाघ, संदीप शेलार आदींची उपस्थिती होती.